Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
राज्यात उन्हाच्या झळा अधिक तीव्र होत असून तापमानाचा पारा सतत वाढताना दिसत आहे. कोकणात उष्णतेची लाट काहीशी ओसरली असली तरी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेशातील अनेक भागांमध्ये उन्हाचा तडाखा अधिक जाणवत आहे. पश्चिम राजस्थान आणि परिसरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून त्याचा प्रभाव मध्य महाराष्ट्रापर्यंत जाणवत आहे. या हवामान स्थितीमुळे महाराष्ट्राच्या विविध भागात तापमानात कमालीची वाढ झाली आहे. ब्रह्मपुरी, डहाणू, धुळे येथे तापमानाचा पारा 36 अंशांपार गेला आहे. किनारपट्टी भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा 4.5 अंशांनी जास्त नोंदवले जात आहे. परिणामी सांताक्रूझमध्ये उष्णतेची लाट कायम आहे. रत्नागिरी, सोलापूर, नाशिक, मालेगाव, जळगाव, सांगली, भंडारा, बुलढाणा, अमरावती आणि यवतमाळ येथेही तापमान 36 अंशांपेक्षा अधिक नोंदले गेले आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवस राज्यात उन्हाच्या लाटेची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी. दुपारच्या वेळेस घराबाहेर जाणे टाळावे, पुरेसे पाणी प्यावे, हलका आहार घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.